जय हरी माऊली, जय हरी.
जय हरी माऊली.
इथं अजून एक दिंडी चाललेली आहे आणि ही दिंडी कुठून येते? कुठून येत आहे? कोणत्या गावाहून येत आहे तुम्ही? नगरहून. इकडे एक तुळशी घेऊन एक महिला चाललेली आहे. काय वाटतं तुम्हाला वारीत चालताना काय वाटतं? चला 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 चला. आजी, तुम्हाला वारीत चालताना कसं वाटतं?
काही नाही, चांगलं वाटतं, चांगलं वाटतं.
हा हा का? ते तुम्हाला कलर घेऊन चाललेले आहे तुम्ही, पहिल्यापासून चाललाय का आल्यापासून? हा हा, चला पटापटा.
हा,
हा, कलर घेऊन चाललंय, तुम्हाला वजन नाही वाटत का काही?
बघून घेता इथून. नाही नाही
हा, वजन नाही होत का? मान दुखत नाही का? का कस काय एवढी ताकद कुठून आली? हा?
ते आहे ना.
पांडुरंगाकडून.
हा मग.
अशा प्रकारे पांडुरंगाच्या कृपेने ही ताकद आलेली आहे आणि ही अत्यंत उत्साहाने हे लोक चाललेले आहे. हा रथ अजून एक कापूसवाडी अहिल्यानगर इथून हा दंड चाललेला आहे. इथं अत्यंत भक्तिभावाने इथं भजन करीत भजन करीत लोक चाललेले आहे. हे भजन करीत विठ्ठलाचं नाव घेत, विठ्ठलाचं नाव घेत हे लोक चाललेले आहे. हरिनामाचा गजर करीत हे लोक चाललेले आणि पांडुरंगाचं नाव घेत हे लोक चाललेले. आता इथं माग आपण टाळकरी विनेकरी हे चाललेले. इथं काही एक मुलगी आहे, एक छोटी मुलगी, तुझ्याशी बोलू आपण. शाळा कुठून आली? हा? हे धर, हातात धर, तोंडाजवळ धर, हातात धर. कुठून आली?
देवगाव.
हा?
देवगाव.
देवगाव.
हा.
किती दिवसापासून चालते तू?
7 दिवसापासून.
7 दिवस. थकली नाही का?
हा?
थकत नाही का तू? थकत नाही का?
नाही.
चांगलं वाटतं का? आनंद वाटतो का?
हा.
हा? पुढच्या वर्षी येणार आहे का परत?
हा.
अशा रीतीने उत्साह या तरुण या छोट्या मुलीशी आपण बोललोय. एक छोटी मुलगी जी पंढरीच्या वारीला आलेली आहे आणि इथे काका आहे, इथे काकांशी बोलू आपण. काका, कुठून येतोय?
आम्ही अहिल्यानगरवरून.
अहिल्यानगरहून.
नगर तालुका आहे.
नगर तालुका.
हा, श्री समर्थ शंकरे महाराज दिंडी सोहळ्यातून येत असतो.
आणि किती वर्ष आहे तुमचे?
आमचं आता इकडे 11 वर्ष आहे आणि आळंदीला 22 वर्ष आहे.
22 वर्षापासून तुम्ही वारी करताय आणि तुम्हाला थकवा जाणवत नाही का?
हो. नाही, थकवा नाही जाणवत.
आणि आता पंढरपूरला जाऊन तुम्ही काय करणार आहे?
पंढरपूरला जाऊन आम्ही प्रदक्षिणा घालणार आहे आणि विठ्ठलरायाचं नाम घेणार आहे.
विठ्ठलाचं नाव हे असे महाराज घेणार आहे. विठ्ठलाच्या नावाचे दंग झालेले लोक आहे. हे अत्यंत भक्तिभावाने आणि फक्त विठ्ठलाचं नाव घेत, पांडुरंगाचं नाव घेत हे लोक चाललेले. इथं अनेक उत्साही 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 महिला वर्ग जास्त उत्साही आहे. आणि अजून कोणी बोलणार आहे का? अजून ते महिला वर्ग इथं बोलणार आहे. चला चला पुढे चला. आणि अत्यंत मोठी अशी ही दिंडी चाललेली आहे, अत्यंत उत्साहात उत्साहात आणि एकदम आनंदात आनंदात ही दिंडी चाललेली आहे. अहिल्यानगरवरून इथून ही दिंडी येते आणि हे आमच्या बरोबर इथं.
फौजी आहेत ते फौजी.
चला चला, थांबू नका, थांबू नका.
इथं अनेक तरुण मंडळी सुद्धा अत्यंत भक्तिभावाने पंढरपूरच्या दिशेने चाललेले. आणि इथे एक आमचे फौजी दिंडेकरी करताय, आमच्या देशाचं रक्षण करणारे फौजी, यांच्याशी आपण थोडस बोलूया. जय हरी माऊली.
जय हरी माऊली. रामकृष्ण हरी.
काय करता महाराज तुम्ही?
रामकृष्ण. मी आर्मी रिटायर आहे. 1.5 वर्ष झाले मी रिटायर आलेलो आहे.
हा
आणि आल्यानंतर पहिली मी मागच्या वर्षी पंढरपूरची पहिली वारी केली.
हा
त्याच्यानंतर आता ही दुसरी चालू आहे. आणि पंढरची वारी केल्यानंतर आळंदीची वारी केली. मला खूप समाधान वाटलं. मी प्रत्येक ठिकाणी फिरून आलो, सगळं पाहिलं, पण याच्यासारखा आनंद अख्ख्या जगात कुठेच नाही. मी असं सर्वांना सांगू इच्छितो.
बघा किती रामकृष्ण हरी.
जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण माऊली.
बघा, हे फौजी असून यांनी पूर्ण भारतभर फिरून, पूर्ण भारत पाहून हे शेवटी आळंदी आणि पंढरपूरच्या पुढचं काहीच नाही असं यांचं मनोगत आहे. आणि हे देशाचे, आपल्या देशाच्या सीमेवर राहिलेले, पण पांडुरंगाच्या चरणी हे आता नतमस्तक व्हायला चाललेले. माऊली, काय सांगशाल, पांडुरंगाकडे काय मागणार आहे?
पांडुरंगाकडे काहीच मागणार नाही. पांडुरंगाला एवढं सांगणार, सर्वांना सुखी ठेव, सर्वांना समाधानी ठेव, सर्वांना आनंदी ठेव. बस.
जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी.
पांडुरंग जय हरी राम.